अरे काय आप्पा, आज तर सकाळी झाले वाटते बा वावरात तुम्ही. हा हा हो, आता कसं, आता दिवस बोलू नाही देऊन राहिले. पाणी चालू झालं, आता आपल्याला आपल्या तयारीत तर राहावंच लागेल ना. चालू केलं आता कसं बी फटाफट करावं जरासं, जगामागं आपलं चालू ठेवा. पाणी लागून पडलं आणि दिवस येऊनच राहिले आता पेरणीचे, मग आपण आपल्या तयारीत राहा. हो काय? बर, तू कसा काय आला इकडे? कसा काय भटकला इकडे? आता मी आलो, तुमचा व्हिडिओ नव्हता पाहिला काय परवा दिवसचा? म्हटलं चला बा, आता जरासं रिकामपण आहे, आप्पाच्या वावरातच जाऊ शेंगा खाले भुईमुगाच्या, म्हणून आलो. बाजा म्हटलं देतेच म्हणे, म्हटलं आप्पा शेंगा भाजून, म्हणून सने आलो मी. हो का का? माझ्या व्हिडिओ पाहिला, शेंगा खाले या म्हटलेला, म्हणून आला. तसा येतच नसतो तू, रोजानं बोलावलं तर नाही येणार. बरं ते जाऊ द्या, काय आहे यंदा, काय प्लॅनिंग आहे पेरणी पाण्याचं, कसं काय आहे? सांगा ना तुम्ही जरासं तुमच्यावालं. काय पेरणी पाण्याचा ताल लागला नाही लागला? हा, पेराचं काय आहे का आता? हे 2 एकर भाजीपाला आहे आपला आता. हा, 2 एकरातनी 20, अर्धा अर्धा एकर म्हणजे चार रंगाचा भाजीपाला टाकायचा ठरवला मी. मेथी, पालक, संभार, बरबटीन लागलीच तर भेंडी जराशी, म्हणजे पाच रंगाचा. 2 एकरातनी पाच रंगाचा भाजीपाला पूर्ण 2 एकर पॅक करायचा ठरवलाय. भाजीपाला काय ले हो, बरसातीत भाव तरी राहते काय? अरे असते काही माणसाच्या मनात प्लॅनिंग करायचं. कोरोना नाही येऊन राहिला म्हणते का आता? 1200 झाले म्हणते ना पेशंट, कुठं होय तर काय करतं, लॉकडाऊन लागलं तर? हा? असं होय काय? हो का हो? खरंच आप्पा, मायच्यान मानलं राजो तुम्हाला. तुमचे शेतकऱ्याचे जेवढे उपकार मानाव तेवढे कमी आहे राजो, मायच्यान. पहा बरं, मागच्या कोरोना लाटीतनी लॉकडाऊन मध्ये तुम्ही वावरं सोडले नाही, वावरं पिकवले, वावरात भाजीपाले हे ते साऱ्या लोकांना पुरवलं राजो. जसं आलं तसं सब बंद होतं, पण तुम्ही चालू होते. किती लोकांना तुमची मदत झाली मायाच्यान. आताही तुम्ही बिलकुल तयारीतच आहे. मानलं बा, धन्य झालो आम्ही तुम्हाला. तुमचे उपकार मानाव तेवढे कमी आहे. अरे नाही रे भाऊ, काही धन्यवाद गिन्यवाद काही नाही आता. सब समजलं आम्हाला, बंद केले धंदे आम्ही, ते दान धर्म बंद केला आम्ही. हो, सब आमच्या लक्षात आला कार्यक्रम. मागच्या कोरोनात भाऊ 4 महिने वावरात होतो म्हटलं, या झोपडीतनी पाहून घेते झोपडी. आणि मीच काय, माझ्यासारखे हजारो शेतकरी वावरात होते.
झोल नाही खाल्ली. सब कंपन्या फंपन्या सबन बंद होतं म्हटलं, पुरं ठप्प झालतं. फक्त इथचा शेतकरी न सीमेवरचा जवान होता आणि सर्वाले पुरवलं, जसं आलं तसं पुरवलं. स्वस्त्यात काय, महागात काय, महागाचं बरं आमच्या नशिबीतच नसते, पण जसं आलं तसं कोणाले फुकट, कोणाले कसं पुरवलं. शेतकऱ्यानं भाजीपाले पुरवले, फळं पुरवले, दूध पुरवलं. बंबाळ लोकांना कमाया केल्या, डॉक्टर पासून मेडिसिन वाले काय रगारगीचं तर मी त्या भानगडीत पडत नाही, ते सांगत बी नाही तुले. भम कमाया केल्या लोकांना. हा. शेतकऱ्याला, शेतकऱ्यां ते कोरोना झाला, कोरोना गेल्यावर जैसे ते दिवस चालू झाले म्हटलं. कोण जाण ठेवली रे? कोण जाण ठेवली शेतकऱ्याची? हा, कोणच नाही जाण ठेवली. कोरोना गेल्याबरोबर लोक 10 रुपयाच्या दोन मेथीच्या जुड्या मागायला लागले. काही नका सांगू, टमाटे फेका लागले रस्त्यावर, भाव नाही तर कांदा फेका लागला लोकायला, कास्तकारायले. काही नाही ते, काही धन्यवादही नका मानू आमचे आणि काही उपकारही नका मानू. आता हे 2 एकर लागलंच समजा, आता म्हणते असं का बा 1200 तिथं कुठंतरी निघाले म्हणते पेशंट, लॉकडाऊन लागू शकते. मी काल एक व्हिडिओ आहे पाहिला होता, आलंच लॉकडाऊन लागलं, 50च्या दोन जुड्या विकू आम्ही पालकाच्या आणि मेथीच्या. कुठं आमचं कोण उपकार जाणले रे भाऊ? कोणच नाही जाणले. पटन तर घ्या, नाही तर राहू द्या, सडू देईन आम्ही. कोणच जाणले नाही म्हटलं. कोरोना झाल्याबरोबर शेतकऱ्याचे हाल अजून चालूच झाले. मातीच्या भावात सोयाबीन विका लागते, कापसा तुरी कायलेच भाव नाही राहत आमच्यासाठी कोण बोलते का? म्हणून ते आम्हाला धन्यवादही नाही पाहिजे आता आणि उपकारही नाही पाहिजे तुमचे. हो राजा हो, तुमचंही बरोबर आहे हो, पण जाऊ दे आता. पण एक पाहिजा बा, आता मी तुमचा शेजारी आहो. हा, आता शेजारी माणूस आहो तुमचा, कमी आहे जास्त आहे, झालंच काही समजा समोर चालून लॉकडाऊन लागलं, आमच्या माझ्याकडे पाहिजा बा. हा, मला तर तुमच्याच संग काम पडते, त्यावर लक्ष ठेवाच लागेल शेजारी व्हायचं. जसं तू काही नेतच नाही. येता जाता राजा शेजारी म्हणून तराच आहे रे. त्या भुईमुगाचा कोणता राजा येता जाता थंडा केला तुम्ही, तू त्याच्यातलाच. काही सांगून राहिला, ठेवीन बा लक्ष, जा करू दे कामधंदे करू दे आम्हाला. काही बोलता बा राजा तुम्ही आप्पा, आम्ही कायले चोरून आणि फोरून नेतो हो तुमचं? कमाल आहे राजा तुमची तर. वा रे वा, बरं बा.